त्यांचे मंत्री होते त्यांचे हे आठ वाडे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. फ्रेश होण्यासाठी आणि आम्हाला मिळालेला आहे रायगडावर हिडन वॉटरफॉल. याचे आपण दर्शन घेऊया. खूप पवित्र जागा आहे आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा अखेरचा श्वास घेतला. विना परवानगी शस्त्र घेऊन जाण्यास कडक कारवाई केली जाईल. पाणी वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडकी युट्यूब चॅनल मध्ये ज्याचं नाव आहे gaurav live. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रायगड या किल्ल्यावर. पासून तब्बल तीनशे एकावन्न वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला होता. तर त्याला आज कंप्लीट तीनशे एकावन्न वर्ष पार पडले. तर आज सहा जून दोन हजार पंचवीस मधला राज्याभिषेक सोहळा कसा असतो तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मे मध्ये पाऊस पडलेला आहे, संपूर्ण हिरवमय वातावरण झालेलं आहे. माझ्या जर या साईडला बघितलं, शिवाई प्रोडक्शनची जी आमची टीम आहे तर या ठिकाणी खूप छान त्यांनी देखावा सादर केलेला आहे. या ठिकाणी मावळे आहेत, जिजामाता आहेत आणि पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला महाराजही बघायला भेटतात की खरंच आपण शिवकाळात पोहोचलेलो आहोत का काय. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवणार आहे नगरखान्याचा जो थरारक अनुभव असतो, ज्या ठिकाणी ढोल ताशे, लेझिम आणि सर्व शिवभक्तांचा जो गजर असतो तो मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या एक्झॅक्ट पाठीमागे आहे नगरखाना, तर चला बघूया. तर मित्रांनो, आता मी होळीच्या माळावर आलेलो आहे. तुम्ही शिवभक्तांची गर्दी बघू शकता, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी शिवभक्त हजर झालेले आहेत. लेझिमचा ताल आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी बघितलं तर गडावर धुकं पसरलेलं आहे. टायमिंग जो झालेला आहे सकाळचे नऊ वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत. पूर्ण गुलालांनी भरलेले शिवभक्त आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. या ठिकाणी तोफ आहे. आता आपण नगरखाना या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता पालखीची तयारी चालू आहे, त्यामुळं संपूर्ण माहोल तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान झालेला आहे.
खरंच छत्रपती shivaji maharaj नसते तर आपण मुघलांची, आदिलशाही, कुतुबशाही यांची चाकरी करत असतो. कारण आजपासून तब्बल चारशे वर्षांपूर्वी देशभरात मुघलांचे, आदिलशाही, कुतुबशाहींचे राज्य होते.
हिंदवी स्वराज संपले होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्य, शौर्य आणि भक्तीच्या बळावर त्यांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं. खरंच छत्रपती shivaji maharaj केवळ एक राजा नव्हे तर ते एक विचार आहे. त्यांनी रयतेला राजा दिला, धर्माला आधार दिला आणि स्वराज्याची बीजं रुजवली. आणि हो, आज जे आपण आपल्या सातबाऱ्यावर नाव लावतो त्याचे खरे मालक म्हणजे छत्रपती shivaji maharaj. कारण ते नसते तर आपण आपल्या सातबाऱ्यावर नाव सुद्धा लावू शकलो नसतो.
मित्रांनो, आता नगारखान्यामधून आता आम्ही पुढे आलेलो आहोत आणि राजदरबाराच्या साईडला या ठिकाणी आपल्याला बघायला भेटता जे महाराजांचे मंत्री होते त्यांचे हे आठ वाडे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटता. तुम्ही बघू शकता त्यांची सर्व जे खालची प्लिंथ आहे ते आपल्याला ठळकपणे या ठिकाणी बघायला भेटते, परंतु वरचं जे बांधकाम होतं ते जळालेलं आहे. जो जे आपल्यावर आक्रमण केलं होतं त्यावेळेस किल्ला बारा दिवस किल्ला जळत होता. सो आता आपण पुढे जाणार आहोत, चला. त्यामध्येच हे सर्व वाडे जळालेले आहे, पण आपल्याला कंप्लीट या ठिकाणून लक्षात येतं की वाडे कशा पद्धतीचे होते. बघा, हा एक, त्यानंतर या ठिकाणी पण होतं. हे तुम्ही वीट बांधकाम बघू शकता त्या वेळेसचं. आता पूर्ण हिरवगार झालेलं आहे, असं पूर्ण बांधकाम होतं. आता ठिकठिकाणी इथं शिवभक्तांनी टेंट्स देखील लावलेले आहेत. चला पुढे बघूया. हे जे तुम्हाला ठिकाण दिसतंय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, आजच्या भाषेत आपण याला बेडरूम म्हणू शकतो. हा बेडरूम होता संपूर्ण एवढा मोठा. याचे आपण दर्शन घेऊया, खूप पवित्र जागा आहे. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा अखेरचा श्वास घेतला. आणि हा पूर्ण वाडा होता आणि याच्या बॅक साईडला राणी वसा होता. चला या पवित्र जागेचे दर्शन घेऊया आणि आशीर्वाद घेऊया.
मित्रांनो, ढोल ताशाच्या गजरात शिवभक्त आनंद घेताना आतमध्ये राज्याभिषेक सोहळा पार पडतोय. तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता.
शिवराज्याभिषेक म्हणजे एक केवळ धार्मिक विधी नव्हता, तो होता स्वाभिमानाचा, हिंदवी संस्कृतीच्या पुनर्जन्माचा आणि रयतेच्या अधिकाराचा आरंभाचा दिवस. मित्रांनो, आता आपण आहोत राजसभागृहात. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता. गागाभट्ट हे काशीचे नामांकित ब्राह्मण महाराष्ट्रात आले. त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला.
shivaji maharaj की जय, भवानी. तर मित्रांनो, राज्याभिषेक सोहळा खूप थाटामाटात पार पडलेला आहे आणि गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला तीन वर्षापासून जेवी दादा भेटताय. सुरुवातीला मी त्यांचे गड किल्ल्यांचे व्लॉग्स बघायचो. जेवी दादा, काय सांगाल, यावर्षी कसं वाटलं तुम्हाला हा राज्याभिषेक सोहळा?
नमस्कार मंडळी, हा रा- यावर्षी राज्याभिषेक एकदम जबरदस्त पार पडलेला आहे. शिवभक्तांची प्रचंड गर्दी आपल्या गडावरती बघायला मिळते. नगरखान्यासमोर पण मस्त असा कार्यक्रम जल्लोषमध्ये पार पडलेला आहे. सो आता बरीच पब्लिक आता खाली सुद्धा चाललेली आहेत. आता मेन आपण आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात महाराजांचं, मग आरामात उतरूयात. काय म्हणतोय?
बरोबर आहे. कार्यक्रम खूप सुरळीत आणि छान पद्धतीने पार पडलेला आहे.
जबरदस्त. आणि राज्याभिषेकाला भेटून शिवभक्तांना खूप म्हणजे खूप भारी वाटतं, पण समाधानच मिळतं एकदम.
नक्कीच.
राज्याभिषेक सोहळा पार पडलेला आहे आणि शिवभक्त आता गड उतार होत आहेत. लाखोंच्या संख्येने शिवभक्त असल्यामुळे आणि पायरी मार्ग लहान असल्यामुळे बराच वेळ शिवभक्तांना तासोन तास रांगेत उभा राहावं लागतं. समोर तुम्ही बघू शकता बाजारपेठेत किती गर्दी आहे.
मित्रांनो, राज्याभिषेक सोहळा पार पडलेला आहे आणि आता आम्ही या ठिकाणी नाश्ता करतोय. हे तर अजून पूर्ण गुलालातच भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हा मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत फ्रेश होण्यासाठी आणि आम्हाला मिळालेला आहे रायगडावर हिडन वॉटरफॉल. सो हे बघा, वरतून पाणी पडतंय आणि हे पूर्ण गुलालात भिजून आले होते. सो आता आंघोळ करतायत. सो पूर्ण हा हिडन वॉटरफॉल आहे, खूप छान आहे आणि या ठिकाणी रेनबो पण क्रिएट होतोय, एकदम मस्त आहे. हे बघा, असं पूर्ण आहे हिडन वॉटरफॉल ॲट रायगड. रायगडावर लवकर पाणी मिळत नाही, पण यांचं नशीब बघा, यांना डायरेक्ट धबधबा भेटलाय, म्हणजे वॉटरफॉल आंघोळ करण्यासाठी. वा, मजे मजे. मित्रांनो, दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आम्हाला आता गड उतार व्हायचा होता, परंतु आता या ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. सो आम्ही थांबलेलो आहे आणि आता सर्व मंडळी खेळत आहे उनोचा गेम. चला बघूया. या ठिकाणी गाण्यांची मैफिल चालू आहे.
तिथं उनो चालू आहे. मित्रांनो, गेम खेळता खेळता दोनदा पाऊस आला, त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं होतं. परंतु आता आम्ही निघालेलो आहोत, गड उतारत करत आहोत, रोपवेनी जाणार आहोत आणि पूर्ण गडावर धुका आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बाकी दमशरत खेळलो, खूप मज्जा आली. चलो प्रथमेश, <laughs> बघा किती मटेरियल आहे बघा, तलवार वगैरे. हो, आता याच्यात गेलो असतो प्रथमेश टाक्यात. वाव, हे बघा असे शिवभक्त असतात तिथं, ठिकठिकाणी टेंट असतात, छान मस्तपैकी गाणं बोलतात. इतकं सुंदर छान वातावरण झालंय, संपूर्ण ढग आणि धुकं गडावर आलेलं आहे, त्यामधून आम्ही जात आहोत. आजूबाजूला एकदम छान गार वारा फील होतोय, तुम्हाला लक्षात असेल समोरचा रोड वगैरे बघून. हे बघा, वाव किती छान. आता आम्ही रोपवेच्या इथं आलोय, परंतु खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जवळपास दीड ते दोन तास सहज लागून जाईल. चला वेट करूया. हे बघा मित्रांनो, गडावर विना परवानगी शस्त्र घेऊन जाण्यास कडक कारवाई केली जाईल. हे बघा.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, गडावर तलवार घेऊन जाण्यास परवानगी मिळाली पाहिजे की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, संभाजीराजे आले, सर्व कार्यक्रमाची दखल घेत आहेत ते, की सर्व नियोजन व्यवस्थित आहे का नाही. हे बघा, आता आम्ही रोपवेच्या वेटिंग एरियामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी कॅन्टीन पण आहे, बॅग वगैरे ठेवली आहे, सीट आउट एरिया असं बॅचेस वाईज जातं. चला वेट करतोय. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. फायनली आता आम्ही रोपवे मध्ये बसणार आहोत. हे बघा, संपूर्ण आमची टीम आहे, सर्व सज्ज झालेले आहेत. रोपवे बघा कशा केबलवर चालतंय बघा, खूप हेवी केबल असती. आता फायनली रोपवे मधून चाललेलो आहोत आता आम्ही गड उतरून खाली, आणि आम्हाला थोडस रोपवे एक साइड वाटतंय. जय शिवाजी. किती सुंदर व्ह्यू आहे यार, वाव. आणि खतरनाक पण तितकाच आहे, पूर्ण कान सुन्न होता आणि भीती वाटते आम्हाला. तर वन साइड कानी वाटतंय. हे बा, ही थोडं तिकडे सरक. हे बा, ही थोडं असं वाटतंय गाईज. ही आहे ना. अरे आम्ही जो नीलमताईकडे स्टे केला तर ते लोकेशन आहे बा, तुम्हाला दाखवतो. ही आमची ऑरेंज कलरची जी तुम्हाला बस दिसतेय त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि आता आम्ही इथे आहे. हो, फायनली लँडिंग करत आहोत रोपवेनी. Thrilling experience. आता चाललोय आम्ही आमचं जे गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी. चला तर मित्रांनो, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत महाड ह्या ठिकाणी. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सत्याग्रह केलं होतं ते, ते चवदार तळं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे वाटेत आपल्याला बघायला भेटतं. आणि आपण सर्व आता चाललेलो आहोत, परतीचा प्रवास चालू आहे. सर्व त्यांचे स्टोरीज आणि रील्स अपलोड करतायत, बघतायत की कसं झालं काय. मित्रांनो, वाटेमध्ये आम्ही थांबलो होतो जेवण करण्यासाठी. हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हॉटेल आहे. सो जेवण झालं, खरं तर जेवण जात नव्हतं. I think त्या जेवणात सोडा होता, सो त्यामुळे जेवण जात नव्हतं. फार तिखट पण होतं, टेस्ट पण येत नव्हती. सो पण तरी पण जेवण झालेलं आहे. आता आम्ही निघत आहोत आमच्या परतीच्या प्रवासात, म्हणजेच ओझर नाशिककडे जाण्यासाठी. चला का रे, जेवण कसं वाटलं? ठीकठाक होतं. मित्रांनो, फायनली आता आम्ही सुखरूप आमच्या होम टाउन ओझर नाशिकला पोहोचलेलो आहोत. खूप छान प्रवास झाला. जे काही ठरलं होतं ते सर्व मनाप्रमाणे सर्व पार पडलं, निर्विघ्नपणे कार्य पार पडलं आमचं. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.